लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सराफ व्यावसायिक प्रशांत गुरव आणि अभिषेक गुरव या बापलेकांच्या आत्महत्येप्रकरणी जिल्हा रुग्णालयातून शवविच्छेदन अहवाल प्राप्त झाला. प्रशांत गुरव यांनी विष प्राशन करीत गळफास घेऊन आत्महत्या केल्याचं शवविच्छेदन अहवालात स्पष्ट झालंय, असं panchvati पोलिसांनी सांगितलेलं आहे. तर अभिषेक गुरव याचा मृत्यू नेमका कोणत्या कारणानं झाला हे अद्यापर्यंत स्पष्ट झालं नसल्यानं अभिषेक गुरवच्या मृत्यूचं गूढ कायम आहे. panchvati पोलिसांकडून पंचनामा केल्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी हलवण्यात आलाय. जिल्हा रुग्णालय प्रशासनाकडून शवविच्छेदनानंतर व्हिसेरा राखून ठेवत तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवलेला होता. आर्थिक देवाणघेवाण व कर्जबाजारीपणामुळे गुरव यांनी विष प्राशन करून आत्महत्या केली. तर अभिषेकच्या मृत्यूचं कारण समोर आलं नसल्यानं प्रयोगशाळेत व्हिसेरा पाठवण्यात आलेला आहे. अभिषेकचा मृत्यू नैसर्गिक की अनैसर्गिक कारणानं झाला याचा उलगडा आता नंतर होणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.